नमस्कार. आपल्या प्रत्येकामध्ये ना एक प्रचंड मोठी शक्ती, एक क्षमता लपलेली असते. पण त्या क्षमतेला ओळखून तिला जागं करण्यासाठी एक योग्य संधी मिळणं खूप महत्त्वाचं असतं. आज आपण अशाच एका संधीबद्दल बोलणार आहोत, जी आपल्या आतल्या सुप्त गुणांना एक नवी दिशा देऊ शकते. स्वतःला हा प्रश्न प्रामाणिकपणे विचारून बघा. जर उत्तर हो असेल तर पुढची काही मिनिटं खूप लक्ष देऊन ऐका, कारण ही माहिती आपलं आयुष्य बदलून टाकू शकते. या प्रवासाची सुरुवात करूया एका मंगल श्लोकाने, जो आपल्याला गुरुचं महत्त्व पटवून देतो. कारण एक योग्य गुरुच आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतो आणि आपल्या आतलं सर्वोत्तम बाहेर आणू शकतो.
आणि असाच योग्य मार्ग दाखवणारी, आपलं आयुष्य बदलून टाकणारी एक सुवर्ण संधी आपल्यासमोर आहे. ही संधी म्हणजेच मेगा युवक नेतृत्व प्रशिक्षण शिबिर किंवा Y L T P. हे फक्त एक शिबिर नाहीये, तर हा एक विशेष उत्सव आहे.
आणि हे शिबिर इतकं खास काय आहे माहित आहे? कारण ज्यांनी हजारो तरुणांचं आयुष्य बदललं त्या आदरणीय गुरुवर्य श्री शिवदासजी कदम सरांच्या वाढदिवसानिमित्त यात सहभागी होणं म्हणजे त्यांना एक प्रकारे मानाचा मुजरा, एक गुरुदक्षिणा देण्यासारखं आहे.
तर मग सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की या शिबिरातून आपल्याला नक्की काय मिळणार आहे? इथे फक्त काही गोष्टी शिकायला मिळणार नाहीत, तर एक व्यक्ती म्हणून आतून आणि बाहेरून घडण्याची एक विलक्षण प्रक्रिया अनुभवता येणार आहे.
इथे बघा, सगळ्यात आधी तुमचं कम्युनिकेशन सुधारेल, ज्यामुळे लोकांवर प्रभाव टाकता येईल. मग तुमच्यातले नेतृत्वगुण आपोआप बाहेर येतील, मन शांत होईल आणि वेळेचं नियोजन तर इतकं सोपं होऊन जाईल की विचारायलाच नको. ह्या सगळ्याचा परिणाम एक जबरदस्त व्यक्तिमत्व विकास.
आणि एवढंच नाहीये, अजून बरंच काही आहे. रोज योग आणि प्राणायाम, ज्यामुळे शरीर आणि मन दोन्ही तंदुरुस्त राहील. स्टेजवर बोलायची भीती वाटते, ती कायमची निघून जाईल. आणि हो, पुढे करिअरमध्ये काय करायचं याबद्दलही मार्गदर्शन मिळेल. म्हणजे बघा, सगळं काही एकाच पॅकेजमध्ये.
चला, आता सगळ्यात महत्त्वाची माहिती पाहूया, म्हणजे या शिबिराबद्दलचे डिटेल्स, जेणेकरून तुम्हाला निर्णय घेणं सोपं जाईल. तर तारखा लक्षात ठेवा, एकोणीस सप्टेंबर ते सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे साताऱ्याजवळ खंडाळा, अगदी निसर्गरम्य वातावरणात. वयाची अट आहे अठरा वर्षांपेक्षा जास्त आणि या सगळ्यांसाठी देणगी मूल्य आहे फक्त
हो, फक्त दोन हजार रुपये. खरं सांगायचं तर या पैशांमध्ये जे काही मिळणार आहे ना, ते ज्ञान आणि तो अनुभव आयुष्यभरासाठी खूप खूप मोलाचा ठरणार आहे. बरं, शिबिराला येताना काही गोष्टी लक्षात ठेवा. स्वतःचं पांघरूण आठवणीने आणा. आठ दिवसांसाठी लागणारं जे काही आपलं वैयक्तिक सामान आहे ते घ्या. आणि हो, शिकलेले मुद्दे टिपून घेण्यासाठी एक वही आणि पेन नक्कीच सोबत ठेवा.
आयुष्य बदलण्याची ही संधी पुन्हा पुन्हा येत नाही. जागा मर्यादित आहेत, त्यामुळे जास्त विचार करू नका. आजच तुमचा निर्णय घ्या आणि तुमची जागा पक्की करा. नोंदणी करणं अगदी सोपं आहे. स्क्रीनवर जी लिंक दिसतेय ना, त्यावर जा. तुम्ही थेट रजिस्ट्रेशन पेजवर जाल आणि तिथे तुमची जागा सहजपणे बुक करू शकता. तरीही तुमच्या मनात काही शंका असेल, काही विचारायचं असेल, तर अजिबात संकोच करू नका. स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कधीही फोन करा, तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल.
आणि शेवटी या शिबिराचा सार एका वाक्यात सांगायचं झालं तर, शारीरिक आणि मानसिकरित्या तुम्हाला इतकं मजबूत बनवणारा, तुमच्या आतल्या खऱ्या लीडरला बाहेर काढणारा हा एकमेव कोर्स आहे. आता प्रश्न फक्त एकच आहे, या बदलासाठी, या परिवर्तनासाठी आपण तयार आहोत का?